Gangapur तालुक्यातील पोळ रांजणगाव शिवारात शेतवस्तीवर राहणाऱ्या दाम्पत्याला अज्ञात चार मारेकऱ्यांनी गजाने मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी शेलगाव पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात उलटसुलट चर्चेंना उधाण आले आहे. तर पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार Gangapur तालुक्यातील पोळ रांजणगाव शिवारात संतोष रोकडे, पत्नी कविता रोकडे हे दाम्पत्य एका शेतात कामाला होते. गुरुवार रोजी 12 ते 12:30 वाजेच्या दरम्यान रोकडे दाम्पत्य गाढ झोपेत असताना अचानक चार जण दारू पिऊन वस्तीवर येऊन घरात घुसून रोकडे दाम्पत्यास लोखंडी गजाने मारहाण करण्यास सुरुवात केली. यामध्ये संतोष रोकडे यांच्या डोक्याला व डोळ्याला गंभीर मार लागल्याने ते गंभीर जखमी झाले आहे. तर पत्नी कविता किरकोळ जखमी झाल्या आहे. आरडाओरडा केल्यानंतर मारेकरी पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच शेलेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गोरख शेळके, बीट जमादार धनंजय गोंडे आदींनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली व माहिती घेतली. या प्रकरणात कविता रोकडे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात मारेकरींविरोधात शेलेगाव पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा अधिक तपास धनंजय गोंडे हे करीत आहेत. मारहाण करण्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाहीये. हा घातपात की आणखी काही करण्याचा कट तर नाही ना, असा शोध पोलीस घेत आहेत. याचा शोध पोलीस घेत आहेत.